सचिन शिंदे, इयत्ता नववी. मी नित्य वाचन मंत्री बनलेले आहे. आपल्या शाळेमध्ये नित्य वाचन हा कार्यक्रम राबवला जातो. या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभाग घेण्यासाठी मी त्यांना प्रोत्साहन करेन व यामधून चांगले वाचक बनतील.
साळोखे, मला आरोग्यमंत्री हे पद मिळालेलं आहे. यासाठी मी वेळोवेळी विद्यार्थ्यांची नखे तपासेन व जेव्हा आरोग्य आरोग्य तपासणी असावी तेव्हा त्यांना मदत करेन. धन्यवाद.
माझे नाव अनुष्का अनिल खडके. तुम्ही सर्वांनी माझी एल आरपदी निवड केल्याबद्दल मी तुम्हा सर्वांची आभारी आहे. आपली शाळा ही अधिक उपक्रमशील आहे आणि ती अजून ती उपक्रमशील व्हावी व त्यामध्ये अजून उपक्रम राबवावे यासाठी मी लक्ष देईन. त्याचबरोबर हे सन दोन हजार चोवीस पंचवीस हे शैक्षणिक वर्ष अत्यंत उत्स्फूर्तपणे व चांगलं उपक्रमशील घडावे यासाठी मी व माझे मंत्रिमंडळ प्रयत्न करेन. प्रत्येक उप उपक्रम आम्ही शांततापूर्व व उत्साहपूर्ण पार पाडेल. नवीन नवीन उपक्रम या शैक्षणिक वर्षात आम्ही राबवू. शैक्षणिक सहल ही चांगल्या प्रकारे एका ऐतिहासिक ठिकाणी नेण्याचा प्रयत्न करू. त्याचबरोबर आपलं स्नेहसंमेलनामध्ये विविध प्रकारे कार्यक्रम राबवण्याचा, त्याचबरोबर मुलांचे जे गुण आहेत ते सर्व सादर करण्यासाठी त्यांना एक स्टेज उपलब्ध करून देऊ. आणि
रणजित मोठे, मी इयत्ता नववीमध्ये शिकते. मी सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात हस्तलिखित मंत्री ही झाले आहे व दर आठवड्याला माझा अंक भित्तीपत्रकावर प्रकाशित होईल याची काळजी घेईन.
नमस्कार, मी अंजली जयवंत कडगे. मला स्नेहसंमेलन हे पद मिळाले. तर यावर्षीचं स्नेहसंमेलन तुम्हाला आतापर्यंत झालेल्या स्नेहसंमेलनपेक्षा काहीतरी वेगळं बघायला मिळेल. प्रत्येक प्रकारचं त्यात सहभागी असेल, जास्तीत जास्त मुलांचा भाग असेल. जी मुलं भाग घेणार नाहीत त्यांना सुद्धा आम्ही भाग घ्यायला प्रोत्साहन करू आणि वेगळ्या पद्धतीचा असा कार्यक्रम हा तुम्हाला बघायला मिळेल. आणि त्यानंतर बालसभा बालसभा या कार्यक्रमाला सुद्धा मी प्रोत्साहन करेन. धन्यवाद.
यशवंत चौगले, मी अर्थमंत्री झालेले आहे. मी शाळेतील सर्व हिशोब हिशोब व्यवस्थित पार पाडेन व शाळेतील परीक्षेची फी व्यवस्थित मुलांच्याकडून जमा करून ऑफिसमध्ये जमा करेन. धन्यवाद.
सुरुवातीला आपण बघितलं की दोन उमेदवार होते. या दोन उमेदवारांची नावं या लिस्टवरती आपण घेतलेली आहेत. त्या नावांना मोठा गोल केला आहे की जेणेकरून तुमच्या निदर्शनास ते नाव येईल. ते नाव तुम्ही बघायचं आहे. त्या नावावरती बोट ठेवल्यानंतर त्याच्या पुढं काय केलेलं आहे, पिंक मार्क केलेले आहे असे, म्हणजे जसं आपण सांख्यिकीमध्ये म्हणतो ताळ्याची खूण, ती ताळ्याची खूण केलेली आहे त्याच्यापुढं. हे करत असताना दुसऱ्या कोणाही मुलांना त्याचा संपर्क किंवा काही येऊ दिलेलं नाही, त्याचं त्यांना नाव वाचायचं, त्याच्यावरती बोट ठेवायचं, म्हणजे निपक्षपातीपणे हे केलेलं आहे काम. त्यात तिसरा पर्याय काय सांगितला तुम्हाला, ज्यांना दोघंही पसंत नाही, असे काही विद्यार्थी होते की आम्हाला दोघांनाही द्यायचं नाही, तर ते नोटा म्हणून खाली एक मुद्दा मांडलेला आहे, त्याच्यावरती त्यांनी मतदान केलेलं आहे. तर या तीनमध्ये साधारण आज मुली मला वाटतं तीस साठ सत्तर मुलींचं मतदान झाले, एक दोन काहीतरी नोटाला झाले असेल मुलींच्या मध्ये पण, आणि मुलांच्या मध्ये सुद्धा सत्तर ऐंशी अठ्ठ्याऐंशी मुलांचं मतदान झालंय, त्यातले पण एक पाच सहा मुलांचं नोटासाठी झालेलं आहे. एकूण नोटासाठी मतदान झालंय साठ, म्हणजे साठ मतं आपली पुजलेली आहेत म्हणतो की नाही आपण, तसा प्रकार, म्हणजे ती मतं दोघांपैकी कुणालाच पडलेली नाहीत.
कुजली नाहीत, कुजली नाहीत होती.
<laughs> म्हणजे आहेत प-, आहेत मतं आहेत, परंतु ते प-, अपात्र आहेत असं समजून त्या दोघांनाही मिळालेलं नाही.
नाही नाही आहे. आहेत मत आहेत खरं पुजाय नाहीत. हा,
असो, आता तुम्हाला पहिल्यांदा सांगतो की मुलींचे मुलांचे असे काही सेपरेशन गरज नाही ना तुम्हाला सांगायचे,
नको तसं. होय, एकूणच सांगा की त्याला काय, एकूणच सांगा, मुला मुलींचं काय सांगा.
एकूणच सांग. एकूण बघा, अथर्व चोरगे याला मुलं मुली एकूण सेहेचाळीस मतदान पडलेलं आहे आणि अनिरुद्ध पाटील याला मुलं आणि मुली मुली मिळून एकूण एकशे बारा मतदान पडलेलं आहे. तर एकशे बारा वजा सेहेचाळीस म्हणजे सहासष्ट मतांनी अनिरुद्ध पाटील हा विजयी झालेला आहे. सहासष्ट मतांनी.
प्रतिक्रिया हे इथे इथे.
दोन शब्द बोल की, तू कुठं?
मी अनिरुद्ध कुंडलिक पाटील. अ, मी जे एस या पदासाठी उमेदवार होतो आणि तुम्ही मला अ, भरघोस मतांनी निवडून दिलेले आहे. अ, पाचवी ते नववीपर्यंत खूप अ, दंगा केला, इथं खूप वेळा आलो आहे, पण अ, इथून पुढं असलं गैरवर्तन किंवा अ, शाळेच्या शिस्तीस काही भंग होईल या याकडे मी अ, लक्ष देईन आणि अ, शिस्ती शिस्तीचे कसे वर्तन होईल याकडे जास्त लक्ष देईन. अ, तुम्ही देखील मला अ, त्याच पद्धतीने अ, हातभार द्यावा. अ, दहावी दहावी दहावीपर्यंत दहावीपर्यंत मी अ, या य- इथेच तुम्ही मला मतदान केल्याबद्दल अ, तुमचे मनापासून आभार.
नमस्कार, मी विज्ञान मंच मंत्री. माझं नाव प्रांजली प्रशांत गुरव. नमस्कार, माझं नाव प्रांजली प्रशांत गुरव. मी विज्ञान मन विज्ञान मंच मंत्री. तर मी आत्ताच जाहीर करते की बावीस जून दोन हजार चोवीस म्हणजे शनिवारी विज्ञान मंचचा कार्यक्रम होईल त्या शाळेमध्ये. तसेच त्याचा विषय असणार आहे की एक जून ते बावीस जूनपर्यंत ज्या ज्या घडलेल्या घडामोडी आहेत त्या, तसेच राजकारण, खेळ हे त्यामध्ये विषय असणार आहेत आणि तो कार्यक्रम आपण बावीस जून रोजी शनिवारी आपल्या शाळेत घेणार आहोत. धन्यवाद.